Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे, जे हे डोंगर आहेत ना डोंगर, हे पहिल्यातले जो डोंगर होते ते गुणकारी आणि औषधिक डोंगर होते. तर तुम्ही म्हणाल कसा, तर एक महत्त्वाचा मुद्दा विषय सांगतो तुम्हाला. ज्या वेळेला आता तुम्हाला दिसत असेल माझ्या डोळ्याला बघा रांजणवडी उठल्या, छोटीशी पांढरी पोळी दिसत असेल तुम्हाला. ही रांजणवडी उठली की आमचे पहिलं मी त्यावेळेला तिसरी चौथीला असेल किंवा चौथी पाचवी एवढ्या दरम्यान असेल, त्यावेळेला माझं वय वर्ष 10-12मध्ये असणारा माझं वय त्यावेळेला 12-13 वर्षाचा होतो मी. त्यावेळेला मला थोडं थोडं असं कळत होतं चांगलं. तर रांजणवाडी आम्हाला उठली डोळ्याला की मग आमचे वडील सांगायचे सकाळी लवकर उठायचं आणि कोणासंग बोलायचं नाही, कोणाला काय म्हणायचं नाही, आणि जायचं आणि मैदानात उभं राहायचं. आणि ते समोर एक आमच्या पाटण शेजारी एक चावलेवाडी म्हणून गाव आहे, चेवलेवाडी, ते डोंगरावरती गाव आहे. त्या चेवल्याच्या डोंगराला यटवान दाखवायचं. सकाळी उठायचं आणि कोणाशी न बोलता जायचं आणि पहिलं उठून त्या चेवल्याच्या डोंगराला एटवान दाखवायचं. एटवान दाखवलं की ती रांजणोडी आपल्या मनाने निघून जायची. मग तुम्ही सांगा, गुणकारी आयुर्वेदिक आहेत की नाही डोंगर? जर मित्रांनो तुमच्याकडे पण असं कुठलं असलं तर रहस्यमय आम्हालाही सांगा कमेंट करून की आमच्याकडे हे असं आहे म्हणून. आज मी कालच मी आज सकाळी पावनाई देवीचा व्हिडिओ टाकलेला, तर माझ्या एका मित्रानं पावनाई देवीचा मंदिराचे फोटो आणि देवीचा फोटो, मंदिराचा फोटो मला आज सेंड केलं ते त्या त्या दिवशीतल्या एका मित्रानं, माझा सबस्क्रायबर आहे दिवशी, त्यांनीच सगळे फोटो वगैरे काढून माझा नंबर घेऊन मला पाठवले माझ्या व्हॉट्सअपला. का तर माझ्याकडे हे सगळे अवेलेबल नसते ना ते फोटो वगैरे घेण्यासाठी, काही शेळ्यांच्या पाटण्या असल्यामुळं मला वेळ मिळत नाही तिकडे जायला. आणि असे डोंगर गुणकारी डोंगर असतात काय काय, ज्या डोंगरात औषधी. अजून एक सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला भूक वगैरे काय लागत नसेल, अशक्तपणा जाणवत असेल शरीरात, तर काय करायचं माहिती आहे का, काटमाकड तुम्ही बघितले असशीला किंवा नाव ऐकलं नसशीला, हे नाव झाडाचा माकडी असते ना, तुम्ही माकडी बघितल्या का कधी? आता तुम्ही सिटीत जर राहत असलं तर तुम्हाला ते कळणार नाही. काटे माकड म्हणून असती, त्या माकडीचा पाला आहे का नाही आणायचा, चेचायचा आणि तो खायचा. एकदम विक्स कसं खातो आपण विक्स जी, आणि असं भडकतं तोंडाला, पण एवढी कडक भूक लागते ना त्यांना, एवढी कडक की एवढी भूक जोरात लागते का नाही, अन्न प्राशन केल्याशिवाय त्यांना दमच निघत नाही.
एवढं जबरदस्त भुकेला स्ट्रॉंग असतो. माझे जर शेळ्या समजा खात नसल्या की त्यांना समजा मी माझ्या घरी आहे, माझ्या बरोबर का काटामाकडीचा पाला, जर शेळ्या खात नसल्या, शेळ्यांना कधी अशक्तपणा आला, सरळ चेचायचा, बाटलीत रस बनवायचा आणि अर्धा तांब्या त्यात पाणी वाटायचं बाटलीत आणि ते बाटलीनं पाजायचं शेरडासनी. शेरडाने एकदा पेलं की अशक्तपणा गुल, सगळंच गुल. आणि शेरडा अशा खात्यात का नाही की बघणारी माणसं बघित उभी राहते, तर आईला हे नक्की काय ना औषध केलं की ह्याच्या शेळ्या चांगल्या खात्यात, आमच्या खातच नाहीत, असं गणित असते ते. ज्याला झाडपाल्याची माहिती असते तोच माणूस असं काय करू शकतो, इतर कोणी काही करू शकत नाही. आणि एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली माझ्याकडनं, असे काय डोंगरामध्ये झाडपाला आहेत जे आपल्याला कधी आपण बघितले नाही आणि आपल्याला माहीत घाणेरीची पानं असतात, घाणेरीची पानं समजा जर कोणाला मूळव्याधाचा त्रास होत असेल त्यांना रोज सकाळी 7 पानं घ्यायची, पाण्यात धुवायची मिठाच्या पाण्यात, आणि ती 7 पानं सकाळी काय न खाता खायची. पहिली उठल्या उठल्या 7 पानं घ्यायची, तोंड धुवायच्या अगोदर ती 7 पानं 21 दिवस करा. 21 दिवसानंतर तुम्ही मला कमेंटवरून करून सांगायचं की मला हा या पाल्याचा रिझल्ट आला म्हणून, किंवा आला किंवा नाही आला, पण त्याला तुम्हाला रोजच्या रोज केलं पाहिजे बरं का मित्रांनो. जर तुम्ही रोजच्या रोज हा प्रयत्न केला तर तुम्हाला यश येणार, नाही केला तर आज केला उद्या नाही केला, आळस केला, कंटिन्यू 21 दिवस. जर समजा तुमच्या अंगावर त्वचेवरचा कोणताही आजार असेल, त्वचेवर नायटा उठतो, गच करून उठतं, असं खुजे आग होती त्वचेची, बारीक बारीक पोळ्या उठतात हातावनी, पायावनी, तोंडावनी लाल चट्ट उठते, तर यासाठी तुरटी असते ना, तुरटी, तुरटी हिंदीमध्ये तिला फिटकरी म्हणते, तर ती आणायची. तुम्ही गार पाण्यानं, गरम पाण्यानं, कोणत्याही पाण्यानं आंघोळ करा, ती पाण्यात टाकायची, ते पाण्यात 10-15 वेळा मग पाणी मागानं पाणी खालीवर खालीवर करायचं आणि ते ज्या वेळेला औषध ती पाणी तुमचं सफेद व्हायला लागेल का नाही की मग ती काढायची आणि साईडला ठेवायचं आणि तेच पाणी एक घोटभर तोंडात घ्यायचं, तोंड असं फुल फुगवायचं, असं असं फुगवायचं तोंड आणि आंघोळ करायची. त्यांनी तुम्हाला कधी सर्दी खोकला होणार नाही, कधी थंड ताप येणार नाही. एनी अदर एनी टाईम कोणत्याही ऋतूत तुम्ही तोंडात पाणी घेऊन आंघोळ करा, तुम्ही कधीच आजारी पडत नाही. म्हणजे हे गुणकारी औषधं आपल्या जवळ असताना आपण विनाकारण जर डॉक्टरांकडे फार काढतो. आता तुम्हाला सांगायचं झालं, जर तुमचे दात दुखत असतील, दात दुखत असतील किंवा दात किडला असेल तर किडलेल्या दाताला माणसं काय म्हणते, डॉक्टरकडे जायचं आणि दातच काढून यायचं. म्हणजे किडलेल्या दाताचा काय उपयोग? ही प्रकृतीनं आपल्याला दिली आहे बरं का, हे निसर्गानं तुम्हाला दिलेलं दात, जीभ, हे डोळे, कान सगळं निसर्गानं तुम्हाला दिले.
बरं का. हे कोणाकडनं आपण चोरून आणले नाही, तर कोणी आपल्याला दान केलं नाही आणि हे बाबा काय नाही, मग तुझा कान खराब झाला आहे, आता हे माझा घे तुला, आणि असं तुझा खराब झाला आहे तर फेकून द्या, नाही माझा नवीन बसवू तुला, असं काही नसतंय. हे कोण कोणाला अवयव देऊ शकत नाही. हातपाय दिले आपल्याला निसर्गानं, आईवडिलांची आपली देणगत आहे आपल्याला दिलेली, आपल्याला लहानाच मोठं आईवडिलांनी आपल्या केले, ही देणगत दिलेले आहे. जर समजा दात जर तुमचे किडले असले तर दात काढू नका. मी पायाला हात लावून तुमच्या सांगतो मित्रांनो, दात वगैरे असले काय काढू नका. एकदा जर दात काढला की परत हळूहळू बाकीचे दात ढिले व्हायला लागतात. त्यासाठी एक औषध असते, फिटकरी असते का नाही, ती बारीक करायची, ती आणायचा खडा आणि पाण्यात टाकायचा. 10-15 वेळा पाणी खालवर खालवर करायचं, मागातच घेऊन किंवा तांब्यात घ्या, मागात घ्या, ग्लासमध्ये घ्या, पाणी खालवर खालवर असं ढवळा चांगलं, ते पाणी पांढरं उठू द्या. पाणी पांढरं झालं की तो खडा काढायचा, बाजूला ठेवायचा. हा प्रयोग जेवल्यानंतर झोपायच्या अगोदर करायचा आणि रात्री झोपून जायचं. जर त्याच्या अगोदर तुम्ही जेवल्यानंतर जर दात घासत असाल तर सगळ्यात उत्तम, नसल घासात तरीही उत्तम. हा जर तुम्ही उपयोग केला तर हे तुमच्या दातासनी नवीन आयुष्य देतं. कमीत कमी हा पर्यायी उपयोग जर दात दुखत असलं कंप्लीट 8 दिवस करायचा, 8च दिवस, 8 ते 10 दिवस करा. 10 दिवसांनी पण सकाळ आणि संध्याकाळी, सकाळी उठल्यानंतर पहिल्या त्या पाण्यानं चुळा भरायच्या आणि मग बाकीचं चाय वगैरे काय असेल तो प्राशन करा, किंवा केला नाही तरी चालेल, तासभर काय खाऊ नका किंवा खावा. पण हे जर तुम्ही उपाय जर केले तर तुमच्या आयुष्य खूप छान आणि सुंदर जाणार. दात काढायच्या मार्गाला लागू नका. एक दात काढायला गेला तर कमीत कमी अक्कल दाढ काढायला 2500 रुपये आणि इकडचा कुठलाही दात काढायला 500 रुपये. मग जर तुम्ही सांगा आपलं प्रकृतीनं दिले दात काढायला 500 रुपये, बसवायला 3000 रुपये, मग काय उपयोग आहे त्या दात काढून आणि बसवून? आहे का काय फायदा? अहो ओरिजिनल ते ओरिजिनल असतंय. ते गाणं आहे कुठलं ते ओरिजिनल, आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी. ऐकलात शिला तर तुम्हाला कळेल या गाण्याचा अर्थ. ह्यासाठी ओरिजिनल जास्त ते ओरिजिनल सांभाळून ठेवा, याची मात्रता करू नका. व्यसन कुठलं करू नका. तंबाखू, गुटखा, सिगारेट याच्यापासून अलिप्त राहा. हा व्यसन जर तुम्ही सोडलं तर तुमच्या दातांना काही सकट होत नाही. विमल खाणारांचे दात नेहमी पार सडलेले असतात, किडलेले असतात. त्यांनी हा प्रयोग करा. हा प्रयोग केल्यानंतर तुम्हाला इफेक्टच जाणवल, दातावर काय इफेक्ट होतो ते. आणि तुम्ही या सर्व आता जे बोललेल्या त्या गोष्टींचा उपभोग घ्या मित्रांनो. जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला जर मित्रांनो आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.